Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Dharashiv जिल्ह्यातील ऐतिहासिक नळदुर्ग रामतीर्थ इथं प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेली मंदिरामध्ये तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळेस पाटील यांनी बोलताना सर्व भक्तांना प्रभू रामचंद्रांचे आदर्श जे आहेत ते आपल्या जीवनामध्ये आणण्याच्या या बाबतीतला संकल्प देखील केलेला आहे आणि रामराज्य आपल्या देशामध्ये आणण्याच्या अनुषंगानं आम्ही आता पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालीची वाटचाल सुरू केली आहे, अशी प्रार्थनाही त्यांनी केली आहे.
आज काय प्रार्थना केलात आज?
आज श्री रामजन्माच्या निमित्ताने रामतीर्थला या पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या ठिकाणी उत्सव जो आहे तो साजरा करण्यात आला. जन्माचा उत्सव साजरा करत असताना सर्व भक्तांनी प्रभू रामचंद्रांचे आदर्श जे आहेत ते आपल्या जीवनामध्ये आणण्याच्या बाबतीतला संकल्प देखील केलेला आहे आणि रामराज्य आपल्या देशामध्ये आणण्याच्या अनुषंगाने आम्ही आता प्रार्थना केलेली आहे. पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जी वाटचाल चालली आहे, आम्हाला खात्री आहे की रामराज्याचे जे सिद्धांत आहेत ते आपल्या देशामध्ये रुजू रुजू व्हावे या अनुषंगाने खूप ताकदीने प्रयत्न चाललेत आणि जनतेला, जनता जनार्दनाला या रामराज्याची खरंच आसुसीने ते आता आतुर झालेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हे निश्चितपणे घडेल हा आमचा विश्वास आहे. आज परत एकदा मी सर्वांनाच, सर्व रामभक्तांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.